नमस्कार मराठी मंडळी, मंत्र्याच्या पत्नीची स्वतःच्याच पतीकडून निघृण हत्या, व्हिडिओ पाहून तुम्हालाही बसेल धक्का. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य जरी असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य, राजकीय किंवा वयोवृद्ध व्यक्ती असो. तर आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. सध्या ही घटना चर्चेचा विषय बनली आहे. तर मंत्र्यावर पत्नीला बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. समोर आलेल्या फुटेजमध्ये कझाकिस्तानचे माजी मंत्री आपल्या पत्नीला केसांनी ओढून एका वेगळ्या खोलीत घेऊन जात असल्याचे व्हिडिओमध्ये दिसले. तसेच या फुटेजमध्ये ते आपल्या पत्नीला अतिशय बेदम मारहाण करताना दिसत आहेत. मारहाणीत या मंत्र्याच्या पत्नीचे नाकातील हाड तुटले. त्यांच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, हातावर अनेक जखमा होत्या. कझाकिस्तानच्या या मंत्र्याला आता 20 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.